नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
महिलांमध्ये लोकप्रिय असलेल्या लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन नुकतेच लोणावळ्यात करण्यात आले होते. नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरुंगळा केंद्रात आयोजित करण्यात आला होता. यावेळी वाढदिवसानिमित्त आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड याचे वाटप करण्यात आले. सुरेखा जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, माजी राज्यमंत्री बाळासाहेब भेगडे, उद्योजक संदीप भेगडे, माजी सभापती शरद होळावळे, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक देविदास कडू, माजी नगरसेविका मंदा सोनवणे, रचना सिंकर, भाजपा शहराध्यक्ष अरुण लाड, शिवसेना शहर प्रमुख संजय भोईर, हर्षल होगले, माजी महिला आघाडी अध्यक्षा योगिता कोकरे, तसेच लोणावळ्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.